स्नान करा तुम्ही दोष हरा, स्नान करा तुम्ही दोष हरा, पहा विठ्ठलाला दर्शन करणी येऊन भेटा गरुड खांबाला. स्नान करा तुम्ही दोष हरा, स्नान करा तुम्ही दोष हरा, पहा विठ्ठलाला दर्शन करणे येऊन भेटा गरुड खांबाला. रामकृष्ण हरी मंडळी, तर आज शिव आणि विष्णू यांचं दोघांचाही अभिषेक असतो. तुम्ही जर नीट पाहिलं तर पांडुरंगाच्या डोक्यावरच महादेव आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला माझं पण असं होतं की मला महादेवांना जायला नाही जमलं ना, तर मी पांडुरंगाची पूजा करते. म्हणजे मला दोन्हीची दर्शन होतं, म्हणजे शिव आणि विष्णू. माझ्या आजीनं लहानपणी एक गोष्ट सांगायची. एकदा कैलासावरून भेटायला शिव पार्वती येतात, तर मग वाटेमध्ये काय होतं, सगळ्यात पहिला नंदी थकतो. मग नंदी म्हणतो की मी चंद्रभागेच्या तिथेच थांबतो तीरावरती. तर महादेव म्हणतात ठीक आहे, तू थांब इथेच. नंतर ना थोडंसं पुढं आल्यानंतर पार्वती माता म्हणते की अरे मी पण खूप दमले आहो, तर मी पण आता इथेच थांबते. सो मग ती पण तिथे थांबते. मग ती देवीच्या रूपामध्ये तिचं तिथे मंदिर आहे आज पण पांडुरंगाचं. नंतर पुढे मग गणपती बाप्पा शिवबरोबर चालत येत असतो. तर गणपती बाप्पा म्हणतो की देवा मी पण थकलो आहे, आता मला पण कुठेतरी बसायचं आहे. सो जर तुम्ही मंदिरात पांडुरंगाच्या जर मंदिरात गेला तर डाव्या कोपऱ्याला ना एक गणपतीचं मंदिर आहे. माझी आजी म्हणायची की तो गणपती बाप्पा इथेच येऊन बसला. नंतर तिथे तो गणपती बाप्पा येऊन बसला. नंतर असं करत करत शिव पुढे जातात आणि विठ्ठलाची भेट होते त्यांची. आणि ते म्हणतात की आता सगळे नंदी चंद्रभागेवरती बसला थकून, पार्वती माता पण मध्येच बसली म्हणतो वाटेवरती, गणपती बाप्पा तुझ्या द्वाराच्या पुढे बसला, आता मी कुठे बसू? मग देव म्हणतात, विठ्ठल भगवान म्हणतात की तुम्ही माझ्या डोक्यावर बसा म्हणतात, तुम्ही शिव आहात म्हणतात, तुम्ही विश्वाचं रक्षण केलेलं आहे विष प्राशन करून, सो तुमचा मान खूप मोठा आहे, म्हणून तुम्ही माझ्या डोक्यावरती बसा. म्हणून मग महादेव त्यांच्या डोक्यावरती जाऊन बसले. म्हणून तुम्ही जर नीट पण पाहिलं ना, मूर्तीचं रूप पण पांडुरंगाच्या नीट पाहिलं तर हे पूर्ण शिवलिंग आहे. तर हे बऱ्याच जणांना माहीत नसेल, तर म्हटलं आज ही सांगा. सो चला आता मी पूजा करून घेते. हर हर महादेव. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रामकृष्ण हरी मंडळी, एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता पांडुरंग सजलाय, आता पूजा करायची आहे. सकाळची देवाची पूजा केली, सगळ्यांचा अभिषेक वगैरे झाला, कपडे त्यांना घातले. आणि हे छोटे विठ्ठल रुक्माई आहेत ना, त्यांनासुद्धा तुम्ही बघू शकताय, त्यांनासुद्धा कपडे घातले. माझी रखुमाई खूप गोड दिसते. सो आता सगळं झालं आहे त्यांचं, आता आपण पूजा करूयात. चला. तर हे आता पांडुरंगाला माळ केली पांढऱ्या फुलाची, निशिगंधाच्या फुलाची आणि तुळशीची हार. कृष्ण हरी मंडळी, तर हे प्युअर चंदन आहे माझ्याकडे कर्नाटकी. आजीने सगळ्यांना दिलं होतं, आजीकडे होतं, तर मग आजीने सगळ्यांना ह्या चंदनाच्या झाडाची पण एक गोष्ट आहे, मी तुम्हाला नंतर कधी तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर हे ते चंदन आहे प्युअर कर्नाटकी, जे आमच्याकडे मिळतं. अर्क हा चंदनाचा आणि ह्याचा टिळा मी देवाला बनवते. आता थोडंसं त्याला असं उघडलं चंदन की मग हा चंदनाचा टिळा आणि देवाला आज गोपीचंदन पण असतं, जे आमच्या पंढरपूरमध्ये मिळतं. तर हे प्युअर गोपीचंदन आहे सुगंधी कस्तुरीचं. तर हे पण मी ह्याच्यामध्ये उघडणार आहे. सो आता ह्याचा गंध मी करून घेते. सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला, अवघा रंग एक झाला.
अवघा रंग एक झाला. हे तुम्ही बघू शकता, हे असं चंदन ह्या पद्धतीने उगळलं जातं आणि हे प्युअर चंदन असल्यामुळे ह्याचा सुगंध खूप सुंदर दरवळतो सगळीकडे. आणि चंदनाचा टिळा माथी लावावा तर रोज लावावा, त्याने जो ताण असतो आपल्या डोक्याचा तो कमी होतो असं म्हणतात. हे गोपीचंदन जे देवाला प्रिय आहे ते आणि हे चंदन मिक्स केलं आहे. आता हे मी सगळं वाटीमध्ये काढून घेते देवाच्या, म्हणजे कसं सगळ्यांनाही लावता येतं व्यवस्थित. तर आता हे सुंदर असं पहाटेचं रूप. आज तरी थोडासा उशीरच झाला उठायला. हे सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुरा.
कृष्ण हरी मंडळी, तर तुम्ही बघू शकता ही अशी छानशी पूजा झाली आहे. आता मला फराळाचं पण आवरायचं आहे. आज घरामध्ये सगळ्यांची एकादश असल्यामुळं देवावरती खूप मोठं संकट आहे एकादशीचं. तर ते आज फराळाची खिंड लढवायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता अशी छानशी पूजा केली आहे. हे छोटे जे विठ्ठल रखुमाई आहेत ना, त्यांना पण मी छान कपडे घातलेत आणि मेन म्हणजे रखुमाई खूप गोड दिसते आज. आणि देव हा आज शेतकरी असतो, त्यामुळे देवाचं वस्त्र हे पांढरं आहे. जसं की मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं की आज देव कोणतेही आभूषणं घालत नाही, त्यामुळे देवाला आज आभूषणं घातलेली नाही आहेत. साधा पांढरा वेश केला आहे जसा शेतकरी राजा असतो. आणि निशिगंधाची मी त्याला माळ केली आहे, कारण आमच्या पंढरपूरमध्ये निशिगंधाच्या माळेचं खूप महत्त्व आहे. तुळशीची माळ आणि ते दोन्ही मिक्स केलं आहे, वरती तुळस वाहिली आहे देवाला. आणि ही आपल्या आजीनी मला गिफ्ट केलेली समई आहे, ती लावली आहे आठवण म्हणून. मी नेहमी लावत असते आजीची सणावाराला. आणि हे अशी छानशी पूजा केली आहे. गंध सगळ्यांना ओगाळून ठेवला आहे. आणि इकडं आपले स्वामी आजोबा आहेत आणि इकडं आपली कुलस्वामी अंबाबाई. बाकीचे जे टाक आहेत देवाचे ते गावच्या देवाऱ्यात आहेत, त्यामुळे माझ्याकडे नाही आहेत ते टाक. आणि हे गाई अरुणी गाई घेतलेल्या आहेत त्या गोकुळवरून, त्यामुळे या गाई पण ठेवल्यात मी. तर एकंदरीत ही माझी अशी पूजा आहे आजची देवाची. रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी वारीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
काय आहे ना यार?
रामकृष्ण हरी मंडळी, झाली आता माझी पूजा.
स्प्लिट.
पूजा. आणि ही माझी ना पंढरपूरची खूप फेवरेट उदबत्ती आहे. म्हणजे ह्या उदबत्तीमध्ये असं मॅजिक आहे की साक्षात असं वाटतं की आपण विठ्ठलाच्याच मंदिरात आहोत. तर ही उदबत्ती जी आहे ती पंढरपूरला गेले की मी खास घेत असते. तर नक्कीच तुम्ही कधी गेलं तर ही उदबत्ती जरूर घ्या. हे कोणतंही त्यांची ॲड वगैरे नाही आहे, बट हां जे मी वापरते ते मी दाखवते. सो खूप छान ही अगरबत्ती आहे, एक वेगळाच फ्रेग्रन्स आहे या उदबत्तीचा.
जी खास फक्त पंढरपूरमध्ये मिळते. आमच्या भागामध्ये मंगळवेढा पंढरपूरमध्ये ह्या उदबत्ती मिळतात. नावं भले वेगवेगळी आहेत. सो ह्याला डेक्कन क्वीन असं नाव आहे. सो आता प्रत्येकांचे ब्रांच वेगवेगळे असले तरी मी नेहमी हीच वापरते. म्हणजे पंढरपूरला गेले की ही उदबत्ती मी घेतेच आवर्जून. आणि नाही तर मग माझ्याकडे चंदन असते. जर समजा नाही जाणं झालं तर कधी आणि संपली तर मी चंदनाची घेते. तर ही नक्कीच घ्या. आता ही लावते मी उदबत्ती. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. हा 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 हा. की साक्षात आता असं वाटतंय की विठ्ठलाच्या मंदिरात उभे आहेत पंढरपूरला. सो नक्कीच तुम्ही कधी गेलात पंढरीत तर तुम्ही ही अगरबत्ती नक्की घ्या. हरी मंडळी, तर आता इकडे साबुदाण्याची खिचडीचं चाललं आहे. ज्यांना जसं, कारण इकडे घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं बनवावं लागतं, कोणाला तिखट, कोणाला गोड. तर आता इथे साबुदाण्याची खिचडी करते आहे. इकडे बटाट्याची भाजी केली आहे सुकी. हरी मंडळी, तर हा सगळा आहे भोग. तरी आज ह्याच्यात पापड्या नाही आहेत, आपल्या वाळवणाचं कुठलं सामान नाही आहे. गावाला असतं ज्या उपवासाच्या पापड्या वगैरे. तर आजचा हा सगळा एकादशीचा एवढा घाट आहे. खरं तर एकादशी आणि दुप्पट खाशी अशी एकादश आहे आजची. कृष्ण हरी मंडळी, तर आजच्या एकादशीचे एवढे मेनू आहेत, तरी याच्यात अजून 2-3 मेनू नाही आहे. याच्यात पापड्या नाही आहेत वाळवणाच्या. तर ही आहे साराची आमटी, त्याच्यामध्ये कोकम घातलं आहे, शेंगदाण्याचा कूट, बटाटा आणि ह्याला लवंगाची फोडणी दिली जाते तूप घालून आणि ते छान असं उकळलं जातं. ह्याने पित्त होत नाही असं म्हणतात. ही आहे रताळ्याची खीर केली आहे, गोड भगर, दही मलाईचं, पांढरी प्लेन भगर, ह्याच्याबरोबर खायचं हे सार मस्त लागतं. आणि सुकी बटाट्याची भाजी आणि साबुदाण्याची खिचडी. सो आता काय खडूस लोक म्हणतील की एवढं खाता का एकादशीला.
नंतर परत फ्राईड राईस.
शर्विल फक्त आज उपवास आमच्या शर्विलनी केलाय. खरं खरं ना शर्विल?
खाल्लं पण नाही तरी.
ह्यानी सगळ्यांनी चिटिंग उपवास केलाय. आणि इकडे शर्विलला मी आता छान मेनू काहीतरी करून देणार उपवासाचा.
खाणार आहे ना मग मी.
दादूनी काय खाल्लं?
गेम मधनं फोटो भेटली नाही ना.
दादानी पॉपकॉर्न एकादशी केली आहे, पॉपकॉर्न खाल्ले कारण दादा मूवी बघायला गेला होता आज आणायचे कधी.
का मला बुली करतोय?
आणि मन्नानी काय खाल्लं आणि मन्नानी अरुणी काय खाल्लं, खरं खरं सांगायचं.
अरे सर.
अरू, काय खाल्लं तू?
काय नाही खाल्लं.
आता कॅमेरा समोर आलाय. मंचुरियन, पाणीपुरी आणि आता ह्यांची एकादश असली आणि आता म्हणतात ते साबुदाण्याची खिचडी दे मम्मा. अजून सकाळी पाठीवर साबुदाण्याची खिचडी खाऊन गेला.
खाण्यासाठी करतोय. शरीर बस ना.
अच्छा, हान शर्विल यांना हान, चांगली एकादस मोडली आहे आज, हान यांना.
रुपाली मम्मी बोलली आहे मला.
हान आता हान. फक्त शर्विल बिचारा गेमच्या नादात आज त्याची खरी एकादस झाली.
गेमची नाटक होतं ना शरीर.
मला भूक पण नाही लागली, सकाळी खूप खाल्लेली खिचडी.
गुड.
रुपाली मामीने चोरी दिलेली.
आणि आम्ही
त्या रुपाली मामी तू दिली, त्याच्यानंतर मी चोरीत अजून एकदा घेतली.
बघ.
आणि आरेनी सकाळपासून दोन प्लेट हे पण खाल्लंय खिचडी.
ताई.
तेच सांगते, यांचे उपवास तर असे एकादस आहे आमच्याकडे आज घरी. असं सगळा गोंधळ आहे. आता बसले तिथे स्टडी रूममध्ये गेमिंग खेळत. तर हे लेकरांच्या आमच्या अशा एकादस. बाय शर्विल, नंतर या. Bye bye. मन्ना व्हिडिओ बघा. आमचे लेकर आता त्यांच्या घरी. आता उद्या शाळा लेकरांच्या.